आणि त्याच्यासाठी पुण्याचा गणेशोत्सव वेगळा म्हणूनच ओळखला जातो.
आणि ते पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराचा देखावा आपल्याला दिसतोय.
हा पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराचा आहे. हे ही दृश्य सुद्धा ही मुंबईतली दृश्य आहेत, गिरगाव चौपाटी जवळची दृश्य आहेत.
मुंबईमधली दृश्य आहेत. विठ्ठल मंदिराचं यंदा रिस्टोरेशन झालं, त्याचं जे जुनं रूप होतं ते जुनं रूप या मंदिराला परत देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि मला वाटतं तेच विठ्ठल मंदिर इथं हा देखावा एका गणपती बाप्पाचा आणलेला आहे.
नम्रता, एक विशेष सांगायचं म्हणजे आपल्या प्रेक्षकांसाठी या ढोल ताशा लेझिम पथकांमधले जी आपली ही मित्रमैत्रिणी आहेत, आपले हे बांधव आहेत, ही सगळी प्रोफेशनल नाहीत. अनेकदा तर ही कॉलेजमधली मुलं मुली आहेत, गृहिणी आहेत, नोकरी करणारे आहेत आणि काही रविवार फक्त गणपतीच्या आधीचे काही रविवार त्यांनी तालीम केलेली असते आणि त्यानंतर ही मंडळी येतात.
अगदी कोल्हापुरामध्ये लेझिमची मोठी परंपरा आहे. कोल्हापूर सांगली या पट्ट्यामध्ये जसं पुण्यामध्ये आपल्याला ढोल ताशे दिसून येतात तसं कोल्हापूर सांगलीकडे लेझिमची पथकं दिसून येतात आणि त्यांचं लेझिमचं हे पथक आणि त्यांची प्रात्यक्षिकं बघणं हे खरोखर श्वास रोखून धरायला लावणारं असतं.
हो, अर्थात अर्थात कोल्हापूरच्या मर्दानी दसऱ्यानंतर कोल्हापूरचा गणेशोत्सव स्वतःचा खास त्याचा गौरव आहे, त्याचा दिमाख आहे कोल्हापूरचा शाही गणेशोत्सव. मगाशी थोड्या वेळाच पूर्वी खासदार श्रीमंत शाहू छत्रपती यांनी त्यांच्या घरातल्या गणपतीचा सुद्धा विसर्जनासाठीच्या मिरवणुकीला त्यांनी पालखीला पालखी आपल्या खांद्यावर घेतली आणि हा जो कोल्हापुरातला आपल्याला देखावा दिसतोय त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांचा देखावा साकारण्यात आला होता. पुण्यातली दृश्य नम्र, अरे एका क्षणासाठी नम्रता आपल्या दोघांनी वाटलं असेल कदाचित दगडूशेठ आहे, पण हे हा कोल्हापुरातला गणपती आहे.
कोल्हापुरातला मानाचा गणपती.
ज्ञानेश्वर चौतमल आपल्याला पुण्याहून आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, पुण्यामधल्या गणपतीबद्दल, गणेशोत्सवाबद्दल सांगा, विसर्जन विसर्जन मिरवणुकीबद्दल सांगा, कुठे नेमक्या कोणत्या स्पॉटला आहेस आत्ता?
विसर्जन मिरवणुकीची सगळी मोठी जल्लोष, सगळी तयारी, लोकांचा बाप्पाला निरोप देण्याचा हा सगळा जो कार्यक्रम आहे तो मुठा नदी काठी आपल्याला बघायला मिळतो. मी सध्या पतंगा घाटावरती उभा आहे आणि पतंगा घाटावर अवघ्या काही मिनिटांमध्ये कसबा मानाचा पहिला गणपती, पुण्याचा ग्रामदैवत असलेला कसबा गणपती येतोय आणि त्याचं विसर्जन अगदी काही वेळात या ठिकाणी होणार आहे. आपण बघतोय दहा दिवस मागचे मोठ्या जल्लोषात पुण्यात गणेशोत्सव साजरा केला गेला आणि आज मोठ्या मिरवणुका ज्या आहेत विसर्जनासाठीच्या त्या पुण्यात आपल्याला लक्ष्मी रस्त्यावर, टिळक रस्त्यावर पाहायला मिळत आहेत. पहाटे जेव्हा टिळक पुतळ्याजवळ पहिला मानाचा कसबा गणपती हा विसर्जन मिरवणुकीसाठी रांगेत लागला, त्यानंतर आत्ता साधारणपणे सव्वा तीन वाजता अलका चौकात हा गणपती पोहोचलेला होता आणि आता हा गणपती, मानाचा पहिला गणपती हा विसर्जन घाटावर पोहोचतो आहे. आपण जर ही सगळी पाठीमागे दृश्य बघितली तर ही विसर्जनासाठीची लगबग या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. फुलांच्या ज्या पायघड्या आहेत त्या या ठिकाणी घालण्यात आलेल्या आहेत आणि कसबा गणपती या ठिकाणी विसर्जन घाटावर पोहोचतोय. pudhari news आपण हे एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. मानाचा पहिला गणपती जो पुण्याचं ग्रामदैवत त्यांमध्ये आपल्याला या ठिकाणी पतंगा घाटावर मुठा नदीत होताना पाहायला मिळणार. कसबा गणपतीची सुरू होईल. आपण पाहतोय की कसबा गणपतीची ही जी पालखी असते ती सगळे खांदेकरी खांद्यावर आणतात, कुठल्याही ट्रॉलीत किंवा ट्रॅक्टरमध्ये किंवा अशा इतर मानाचे जे गणपती आहेत किंवा इतर सार्वजनिक मंडळांचे जे गणपती आहेत ते जसे ट्रॅक्टरमधून जातात तसा या गणपती बाप्पाचा प्रवास नसतो. सगळे मानाचे जे खांदेकरी आहेत ते या ठिकाणी खांदा देतात पालखीतून. हा सगळा मिरवणुकीचा प्रवास जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि सकाळपासून खांद्यावर पालखी घेत विसर्जनाची मिरवणूक सुरू झालेली आहे आणि मानाचा पहिला गणपती पतंगा घाटावर पोहोचलाय. आरतीला अवघ्या काही मिनिटांमध्ये सुरुवात होईल. ही आरती झाल्यानंतर मुठा नदीमध्ये मानाचा पहिला गणपती जो आहे पुण्याचं ग्रामदैवत त्याचं विसर्जन केलं जाईल. या ठिकाणी जी विधी आहे विसर्जनापूर्वीची ती या ठिकाणी सुरू झालेली आहे. अत्यंत पारंपरिक पद्धतीनं कसबा गणपतीचा हा सगळा जो उत्सव आहे तो गेले दहा दिवस सुरू होता आणि आता अगदी त्याच पद्धतीनं जो बाप्पाला निरोप देण्यासाठी भाविकांचा या ठिकाणी मेळा जमलाय ते आपण या ठिकाणी पाहतो. खरं म्हणजे अत्यंत महत्त्वाची गोष्ट ठरते मानाचा पहिला असलेला हा कसबा गणपती, त्याचा अवघ्या काही मिनिटांमध्ये या ठिकाणी विसर्जन होणार आहे. पारंपरिक पद्धतीनं जे सगळे गणेश भक्त आहेत ते आपल्याला फेटे घालून या ठिकाणी बाप्पाची पालखी घेऊन आल्याचं पाहायला मिळत आहेत. आरतीला या ठिकाणी सुरुवात होते आहे आणि पहिला मानाचा गणपती अगदी थोड्या वेळात या ठिकाणी विसर्जन केला जाणार आहे. गुरुजींकडून सध्या या ठिकाणी पूजा सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. पुण्यातला गणेशोत्सव विशेषतः जे मानाचे पाच गणपती आहेत त्यापैकी प्रमुख असलेला हा कसबा गणपती या ठिकाणी आपण विसर्जन घाटावर पोहोचल्याची सगळी पुढारी न्यूजवरती दृश्य पाहतो.
हो,
खरं म्हणजे जे वेगळं महत्त्व या गणपतीला आहे, या मंडळाला आहे, ते पारंपरिकपणा जपण्यामुळे प्रसिद्ध असलेलं आणि सगळेजण हा जो उत्सव आहे तो जास्तीत जास्त जुन्या रीतीने पारंपरिक पद्धतीने कसा साजरा करता येईल याचा प्रयत्न करणारे हे सगळे आपल्याला मंडळाचे जे वेगवेगळे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते ही पारंपरिक पद्धत जोपासताना जपताना पाहायला मिळत आहेत. खरं म्हणजे या सगळ्या उत्सवाच्या दरम्यान सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतं ते मानाचा पहिला गणपती कसबा गणपतीच्या विसर्जनाकडे आणि तीच विसर्जनाची आरतीची तयारी या ठिकाणी घाटावर सुरू असल्याचं आपण पाहतोय. खरं म्हणजे या निमित्तानं आपण काही भाविकांसोबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अगदी
बाप्पाला निरोप दिला जातो, इतके दिवस मोठ्या आनंदानं स्वागत केलं होतं, काय सांगाल? गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी आपण बघतोय पुढच्या वर्षी लवकर या, अशीच प्रत्येक गणेश भक्त जो आहे तो अपेक्षा व्यक्त करताना पाहायला मिळतो आहे.
अगदी अगदी ज्ञानेश्वर, हाच उत्साह आणि उद्या पहाटेपर्यंत म्हणजे विसर्जन मिरवणूक जोवर सुरू राहणार आहे तोवर हा उत्साह आपल्याला या ठिकाणी दिसेल.
आणि खरं म्हणजे
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
इथे एक छोटासा ब्रेक घेणार आहोत, मात्र कुठेही जाऊ नका, कारण पुढारी न्यूजवर सुरू आहे गणपती विसर्जनाची मिरवणूक. तुम्ही सुद्धा सोबत आहातच, पाहत राहा.